खाटीक समाज परिवर्तन संघटना अमरावती महिला कार्यकारिणी शाखा यांच्या वतीने जुना बायपास बडनेरा रोड येथे समाजासाठी मिळालेल्या जागेवर समाज बांधवांच्या उपस्थितीत अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी सैनिक श्री शालिकरामजी पारवेकर समाजबांधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष नंदकिशोर हरणे, कृष्णरावजी पारडे, माजी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर ताराचंद्र कंटाळे, जिल्हा परिषद सदस्य डोईफोडे, माजी नगरसेविका वंदनाताई हरणे, महिला अध्यक्ष प्रिया नेहर यांची विशेष उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार रवी राणा, बडनेरा मतदारसंघ यांच्या हस्ते प्रस्तावित खाटीक समाज भवनाचे भूमिपूजन, फलक अनावरण तसेच कविवर्य कृष्णरावजी पारडे यांच्या काव्यपुष्प पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी सूत्रसंचालन सचिव मोहन नेहर यांनी केले, तर प्राध्यापक डॉक्टर ताराचंद कंटाळे यांनी आपले विचार व्यक्त करून समाजासाठी जागा व निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल रवी राणा यांचे आभार मानले. आपल्या भाषणात रवी राणा यांनी खाटीक समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता वसतिगृहासाठी अजूनही निधी उपलब्ध करून देणार असल्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी संजय माहूरकर, डॉक्टर श्रीकृष्ण कंटाळे, डॉक्टर विठ्ठल कंटाळे, विजय हरणे, माणिक नेहर, रामेश्वर माहूरकर, सतीश माहुरे, गजानन कंटाळे, भास्कर माहूरकर, सुभाष लोणारे, प्राध्यापक मनोहर पारवे, सुरेश माहुरे, सुधाकर कंटाळे, राजकुमार दुर्गे, शालिकराम कंटाळे, संतोष हरणे, सतीश हरणे, उमेश डोईफोडे, संतोष रावेकर, धनंजय लोणारे, उमेश ढोणे, महिला प्रतिनिधी नीता धनाडे, अरुणा माहुरे, सरिता मदने, अर्चना कंटाळे, सोनल धनाडे, शारदा पारवे, रंजना पारवे, मीना कंटाळे, सुमन लोणारे, संगीता दुर्गे, लता डोळे, प्रतिभा कंटाळे, कमला माहुरे, प्रियंका मंडवे, आचल गुजर, निलिमा डोफे, संगीता पारवे, नम्रता पारवे, अर्चना पारवे, सारिका कंटाळे, प्रीती पारवे, शीतल पारवे तसेच समाजबांधव यांची उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संघटनेच्या बेलपुरा, महाजनपुरा, बडनेरा, रिद्धपूर, पूर्णानगर, नांदेड ब, मोर्शी, वाठोडा शुक्लेश्वर, धामणगाव गडी, अचलपूर इत्यादी शाखांचे अध्यक्ष व पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.